आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant.
पुढे नका जाऊ, ए पुढे नका जाऊ तुम्ही, हे नका नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ तिकडे, नका जाऊ, नका जाऊ.
तुम्ही ऐकता का माझं?
ए ऐकत जा, नका जाऊ तिकडं, ए तिकडं नका जाऊ, गागाट करा फक्त, जाऊ नका तिकडं.
जाऊ नका.
गेल्या काही दिवसापासून पिंपळगाव बसवंत परिसरातील अनेक ठिकाणी बिबट्याचं दर्शन होत आहे. विश्वासराव मोरे यांच्या देखील मळ्यात काही दिवसापूर्वी बिबट्या दिसला होता आणि त्यानंतर उंबरखेड गावात वन विभागाच्या प्रयत्नाने एक बिबट्याला जेरबंद देखील केलं. मात्र आता पिंपळगाव बसवंत शहरातील एकदम नजीक लबडे मळ्यामध्ये बिबट्याचं दर्शन झालं. काल बिबट्यानं एक कुत्र्याला फस्त केलं आणि ह्या कुत्र्याला प फस्त केलं त्या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी, काही गावकरी, शेतकरी बघायला गेले. मात्र त्याच वेळीस बिबट्या त्या ठिकाणी आला होता आणि ते स अख्ख्या सगळ्यांनी बघितलं होतं आणि बिबट्या तिथून थोडा गागाट केला आणि बिबट्या पळून गेला. तर या संदर्भात आपले माजी ग्रामपंचायत सदस्य किरण भाऊ लबडे आणि शेतकरी यांच्यासोबत संवाद साधूया. त्यांनी नेमकं या आता काय करायला पाहिजे, वन विभागाकडून काय अपेक्षा आहे?
वन विभागाकडून अशी आशा आहे का त्यांनी ता तात्पर्यत एकदा आम्हाला पिंजरा बसून द्यावा. साधारण दोन तीन पिंजऱ्यांची आमची मागणी. आमचा पिंपळगावच्या एरियामधला नदीचा शिवार आला, एकदम इकडे जंगल टाईपच आहे. साधारण काही क्षेत्र पडित असल्यामुळं इकडे जंगलचं स्वरूप आलं आहे. तर आत्ताच आम्ही पत्रकारांना सांगितल्याप्रमाणे पंधरा मिनटापूर्वी आम्ही जाऊन पाहणी केली, सगळी गोष्टी केली आणि साहेबांना फोन केला. देवरे साहेब स्वतः तिकडे आले, पाहणी केले आणि आम्ही पाहायला जाणार तेवढंच आमचं समोर बिबट्याचं दर्शन झालं. लाईट चमकला, बिबट्या समोर दिसला, आम्हाला पाहून तो पळून गेला. तर याच यांनी सांगतो का आम्ही उद्या भविष्यातलं उद्या पण लोड शेडिंग आहे, आमच्याकडं लाईटचं संध्याकाळी राहणार आहे. शेतकरी वर्ग आमच्या भागात असल्यामुळे हा उद्या भरायला जाणार आहे, त्यामुळे त्यांनी तातडीनं पिंजऱ्याची सोय करावं हीच मी विनंती करतो. आणि लाईटसुद्धा महावितरणला विनंती करतो का आम्हाला गावाजवळ असल्यामुळं एरिया जास्त इकडं भरगच्चच असल्यामुळं द्यायची लाईट करावं, दिवसाची लाईटची सुरुवात करावं हीच मी विनंती करतो.
लाईट लोड शेडिंग वा उन्हाळ्यामध्ये वाढलं आहे, त्या त्या त्यामुळे महावितरण विभागाने रात्रीच्या लाईट न देता दिवसा लाईट द्यावी, कारण की शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. आत्ताच बिबट्याचं दर्शन झाले. लवकरात लवकर वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी देखील प्रयत्न करावे असंच या शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे.
गेल्या काही दिवसापासून पिंपळगाव बसवंत आणि परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. मागच्या आठवड्यात चिंचखेड रोड परिसरात असलेल्या विश्वासराव मोरे यांच्या मळ्यात बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यानंतर उंबरखेड परिसरात बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. मात्र काही बिबटे परिसरात मोकाटच फिरत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. यातच पिंपळगाव बसवंत परिसरात असलेल्या लबडे मळा या ठिकाणी दोन कुत्र्यांना बिबट्याने फस्त केल्याचे नागरिकांनी, शेतकऱ्यांनी सांगितले. यानंतर वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेले. मात्र शिकार केलेल्या ठिकाणी पुन्हा बिबट्या आला आणि नागरिकांमध्ये मोठा गोंधळ उडाला. यावेळी मोठा आरडाओरडा झाल्याने सदर बिबट्याने त्या ठिकाणून धूम ठोकली. मात्र नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे असल्याचे वन विभागाने सांगितले.
पुढं नका जाऊ, पुढं नका जाऊ.
ए, कोण आहे का याला बोलव माग.
ए अरे को- कोणाकडे तो? पुढं नका जाऊ, पण पुढं नका जाऊ तुम्ही, पुढं नका जाऊ.
भाषा कळती का?
ए पुढं नका जाऊ तुम्ही. हे नका नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ तिकडं, नका जाऊ, नका जाऊ.
ए, मी काय म्हणतो, अरे तुम्ही ऐकता का माझं?
ए ऐकत जा, नका जाऊ तिकडं.
तुम्ही जाऊ नका.
ए तिकडं नका जाऊ, गागाट करा फक्त, जाऊ नका तिकडं. हा ये.
दादा, मला दिसलं नाही होतं.
नाही नाही होता जाऊ, हा जाऊ नका, जाऊ नका.
होतं. मी काय म्हणतो, एक मिनिट बा,
ए जाऊ नका, फक्त बॅटरीनी बघा इकडं, जाऊ नका फक्त तिकडं.
तुम्हाला तुमचा जीव प्यारा आहे का नाही?
अय अय जाऊ नका, वन विभागाचं ऐका, कर्मचाऱ्यांचं ऐका. अय ए अय अरे वन विभाग काय म्हणतंय?
तुम्हाला मराठी भाषा कळते का?
अय वन विभाग काय म्हणतंय हे ऐकत जा ना तुम्ही. ते काय म्हणताय ऐकत जा ना तुम्ही.
त्यांचं काम आहे ते सांगणं.
मग
तू काय
नाही ना, ऐका ऐका
परशुराम काय बोल राहिला?
तुम्ही. अय कोण आहे माहिती आहे का तुम्ही? तिकडे जाऊ नका, चला इकडे वा, चला इकडे वा. हा नाही नाही होतं होतं, ऐका ना, जाऊ नका फक्त तुम्ही, तिकडे जाऊ नका. ब बघितला ना, फक्त जाऊ नका तिकडं. चला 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 तिकडे मोकळ्यात चला, मोकळ्यात चला, मोकळ्यात चला.
तुम्हाला म्हणून म्हणून इकडून या, तिकडून घुसले असते का अंगावर झोपले असते मग.
नाही नाही हा बर का, शंभर टक्के येईल तो. तुम्ही चला तिकडे, चला मोकळ्यात चला आता. हा
तुला बोल, त्याला बोललो तो टाइम म्हटलं तो सातलाच आहे.
नाही नाही तो चला तुम्ही तिकडे चला. नाही
एवढं उभे पाच सगळे उभे असताना तो आला होता, म्हणजे विचार करा ना तुम्ही.
मग नाही नाही आता आता जाऊ नका, आपण सकाळी पाहायला जाऊ बर का आपण, बर का. ओ देवरे साहेब, आपण सकाळ सकाळी जाऊ, सकाळी बघू. फक्त आता काळजी घ्या, आता चला तिकडं. नाही नाही आता नका जाऊ, आता नका तिकडं.
मेन स्पॉटला आले.
नाही नाही आता नका जाऊ, आता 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 नका जाऊ, आता नका बर का.
बघितला ना, बघितला नाही तसं लाईट लावला ना.
देवरे ते डोळे डायरेक्ट चमकले ते, बघितलं.
आणि मी स्वतः पाहिलं ना, तो म्हणलं तो मला कुत्र वाटलं, पण नंतर पाहिलं अरे म्हणलं हा बिबट्या झाडा उभा.
हा बारीक बारीक
तो पाहिला का तुम्ही?
होय, पाहिलं पाहिलं.
अहो हे
नाही नाही आता ऐका ऐका ना आता आत- नाही नाही आता मोठा आहे तो चांगला. आता एक काम करा, आपण नाही पाहणी करायला सकाळी जाऊ. आता चला आपण, आता चला. हो आता पाहिले पाहिले, चला.
आता ते खाऊन घेईल तो त्याला.
नाही नाही ते जाऊ द्या.
त्याची आई सुद्धा राहू यांना दाखवून देतो ना.
अ, बर का, पि- पिल्लू जर असलं ना तर त्याची ब- आई पण राहील, म- म्हणजे मा ती पण असेल, त्यामुळं नाही नाही नको आता नको, सकाळी बघू सकाळी स- नाही नाही चला स- स- सकाळी बघू, सकाळी बघू.
तुमच्यावर अटॅक करू शकते. यांना यांना बघू द्या ना.
चला इकडे चला, चला इकडे चला. मग.